नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसोबत स्वागत. आता दिवाळी स्पेशल आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत. आपल्या भेटीसाठी आलेले आहेत श्रीमती पद्मजा भरत पाटील आणि खास त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत, त्यांच्याशी आपण हितगुज करणार आहोत आणि दिवाळीविषयी जे काही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्याविषयी त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
आई, आमच्या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आणि दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. शुभेच्छा.
तर तुम्ही दिवाळीविषयी काय सांगू इच्छितात?
आता एखादं दिवाळी हा सण फार महत्त्वाचा आहे. हिंदू धर्मात खूप आनंदाचा असा उत्सव आहे आणि तो सर्वात मोठा असा म्हणजे 5 दिवसाचा तो उत्सव असतो. 5 दिवस छानपैकी पूजा अर्चा आणि घरात विविध पक्वान्न वगैरे केली जातात आणि खूप आनंदी आनंद असतो. रांगोळ्या, सजावट, दिव्यांची दिवाळी म्हणजे दिवे आणि त्याची ओळ, म्हणजे दिव्यांची पूजा केली जाते ह्या दिवाळीत.
रोषणाई.
आणि <clears throat> दिवाळीमध्ये घरोघरी, हिंदू धर्मामध्ये घरोघरी दिव्यांनी सजवलं जातं. तेलाच्या पणत्या लावून तो सण साजरा केला जातो.
तर मग आता दिवाळीची तयारी कुठपर्यंत आली? चालू झाली का तयारी?
हो, आता दिवाळी म्हणजे आनंदोत्सव. आमच्या घराची साफसफाई झालेली आहे. त्यानंतर दिवाळीच्या फराळाचं सामान-सुमान घरात आले. आता सुरुवात करायला हवी, कारण दिवाळीला 2-3च दिवस राहिलेत.
अच्छा,
आणि दिवाळी खरी होते 18 तारखेपासनं, पण 17 तारखेला वसुबारस असतं.
कधी आहे दिवाळी? सुरुवात कधी होते आता? अच्छा,
वसुबारस म्हणजे जी आपली गोमाता, तिच्या गोरसपासून, जिला कामधेनू म्हणतो, जसं नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतो की त्याचा एकही पार्ट वाया जात नाही भाग, तसंच ह्या गोरसापासून, ह्या कामधेनू का म्हटलंय, तर गोरसापासून आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात.
बरोबर
एकतर आपल्याला प्रोटीन्स दुधातून मिळतं आणि दुधापासून वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात, जसं दही, ताक, लोणी वगैरे सगळं मिळतं आपल्याला. आणि हे इतकंच नव्हे तर तिच्या शेणाचा सुद्धा आपल्याला वापर होतो, जे आपण सारवण्यासाठी त्याचा वापर करतो. गोमूत्र अतिशय हिंदू धर्मात पवित्र मानलं जातं, शुद्धीकरणासाठी त्याचा वापर केला जातो. औषधात सुद्धा त्या गोमूत्राचा वापर केला जातो.
बरोबर जातो. म्हणजे पहिला दिवस आपण वसुबारस पासून चालू करतोय आणि
त्याची पूजा केली जाते वसुबारसाला, म्हणजे गाईची आणि वासराची दोघांची पूजा केली जाते.
अच्छा, वासराची, बरोबर. हां,
आणि इतकं त्या हिंदू धर्मात त्याचं महत्त्व आहे की 33 कोटी देव तिच्या पोटात सामावलेले आहेत आणि त्याच्यामुळे ती खूप महत्त्वाची आहे कामधेनू.
तर आता आई आपल्यासाठी दिवाळी स्पेशल काय घेऊन आलेलो आहोत ते आपण घरात जाऊन पाहणार आहोत. आई, आता तुम्ही फराळाला सुरुवात करणार आहेत तुम्ही सांगितलं, तर आपल्या व्ह्युअर्सला तुम्ही काय फराळाचं बनवून दाखवणार आहेत?
मी जे रव्याचे लाडू बनवतात ना, ते चुरमा लाडू कसे बनवतात हे मी दाखवणार.
ओके. ॲक्च्युली त्यांच्या हातचा फराळ मी खूप वर्षापासून चाखत आले. मला न चुकता दरवर्षी घरी पुडी येते, पॅकेट येतं आणि म्हणून मी त्यांना निवडलेलं आहे, कारण का त्या स्वतः लेखिका आहेत आणि कवयित्री आहेत. त्यांचे लेख भरपूर प्रसिद्ध आहेत आणि याही पुढे जाऊन आपण जेव्हा रेसिपी बनवतोय, जेव्हा पाहणार आहोत, त्यावेळेस त्यांच्याकडून इतरही दिवसाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आणि आता दिवाळीच्या निमित्ताने आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, तर आपल्या चॅनलपासून दूर जाऊ नका, चॅनल स्किप करू नका. रोज रोज हल्ली नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. तर आता आई जे आपल्यासाठी चुरमा लाडू बनवणार आहेत ते आपण पाहणार आहोत. आता आई आपल्याला चुरमा लाडू बनवून दाखवणार आहे आणि आता खुद्द आईच जे काही आहे ते एक्सप्लेन करणार आहे आपल्याला. आई, साधारण तुम्ही आता किती प्रमाण घेतलेलं आहे?
आता हा 2 वाट्या रवा आहे. 2 वाट्या रव्याला 1 वाटी पिठी साखर, थोडी कमी घेतली तरी चालेल, आपल्या आवडीनुसार थोडी कमी जास्त.
एक वाटी. अच्छा, म्हणजे तुम्ही ज्या प्रमाणाचं रव्याची वाटी घेणार त्याच प्रमाणाची एक वाटी तुम्ही पिठी साखर घ्यायची.
आणि मग अर्धी वाटी तूप लागतं.
ओके.
त्यानंतर थोडे बदामाचे काप, थोडे काजूचे काप, वेलची पूड, जायफळ पूड आपण टाकूया. त्यानंतर मनुका. असं हे एवढंच साहित्य त्याला लागतं.
साहित्य लागतं. आता पुढची प्रोसिजर पाहणार आहोत आपण.
आता आपण हा जो 2 वाटी रवा घेतलेला आहे त्याच्यात आपण थोडंसं तूप घालूया आणि तो रवा असा मिक्स करूया, म्हणजे त्या रव्याला आणि तुपाला इतकं असं मिक्स करूया. चमच्याने इतकं होत नाही, आपण हाताने सुद्धा त्याला असं मळू शकतो, मिसळून घेऊ शकतो अशा पद्धतीनं.
मळू शकतो. ओके, चालेल. त्यांना ते परातीमध्ये ओतून घेतलेलं आहे, जेणेकरून त्यांना ते कम्फर्टेबल मळायला बरं पडेल आणि हाताने जरा मनासारखं आपल्याला जसं पाहिजे तसं आपण मिक्स करू शकतो.
आता हा रवा आणि तूप ह्याला असं लावून एक 10-1 मिनिट आपण ठेवायचं.
असंच ठेवणार आहोत. ओके.
तिथपर्यंत आपण हे करू शकतो की गॅसवर कढई ठेवून त्याच्यात तूप टाकूया आणि या रव्याच्या पाणी किंवा दुधाचा वापर करून आपण त्या पुऱ्या तळून घेऊया.
अच्छा,
आता हा जो रवा आपण तुपात भिजवलेला आहे ना, त्याच्यात थोडं पाणी टाकायचं. तुम्ही पाण्याऐवजी दूध पण वापरू शकता.
दूध पण वापरू शकतो. ओके.
आणि जसं आपण असं घट्ट करतो ना तसा तो होतो रवा बरोबर घट्ट.
तो तेवढाच मळून घ्यायचा, खूप पाणी नाही टाकायचं, मर्यादित. म्हणजे जशा आपल्या चपातीला आपण पीठ बांधतो, हा म्हणजे चपातीचं तेच कणिक मळतो आपण, त्या पद्धतीनं ते मळून घ्यायचं.
कणिक मळतो. ओके.
छान प्रकारे असंच आपल्या चपातीच्या पिठाप्रमाणे आपण छान मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे छोट्या छोट्या पुऱ्या करूया अशा. बघा, अगदी हाताने आपण करू शकतो या अशा.
खूप सुंदर असं, म्हणजे रवा सुटला नाही तो,
हां, छानशा छोट्या छोट्या. हां, रवा सुटला तर तो त्या तुपात पसरेल ना, तर तो व्यवस्थित आपण हां मळून घेतलं.
त्यासाठी मळून घेतलं तुम्ही ते पिठासारखं.
आणि दूध सुद्धा वापरू शकतो, पाणी, पण दुधाचाही तुम्ही वापर करू शकता, दुधात पण पीठ भिजवू शकता.
आता आपण इथे पाणी घेतलेलं आहे, पण जर हां, तर मी पण थोडीशी आईला मदत करते पुऱ्या करायला आणि आपण या सगळ्या पिठाच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहोत. आता तुम्ही तुम्हाला वसुबारसचं सांगितलं पहिला दिवस, आता दुसरा दिवस कुठला येणार आहे आपला?
आता धनत्रयोदशी हा पहिला म्हणजे दिवाळीचे जे महत्त्वाचे 5 दिवस आहेत त्याच्यातला धनत्रयोदशी हा पहिला दिवस.
ओके.
मग धनत्रयोदशी म्हणजे काय, तर आपण घराची साफसफाई वगैरे केली असते आणि गृहिणी असतात ह्यांना जरा सोन्या चांदीचं जास्त छंद असतो, आवड असते.
छंद असतो.
त्याच्यामुळे त्या दिवशी सोन्या चांदीची म्हणजे संपत्तीची, धनाची पूजा केली जाते. आणि शक्य असेल ज्या गृहिणींना त्या गृहिणी सोनं चांदी हे विकत घेतात, आपल्या घरात लक्ष्मी आणतात थोडक्यात.
ओके.
तर असं त्या ह्याचं महत्त्व आहे, धनत्रयोदशीचं महत्त्व आहे, त्याचं महत्त्व आहे.
धनत्रयोदशीचा म्हणजे जसं वसुबारस वासराची आणि गाई, हां, जसं गाईची आणि वासराची पूजा, तशी धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची पूजा केली जाते.
हा, धनाची पूजा केली जाते.
सोनं किंवा काहीतरी नवीन अशा वस्तू विकत घेतल्या जातात, घरामध्ये लक्ष्मी आली असं थोडक्यात.
हो, आता आपल्या या सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आपण आता या अशा तेलात सोडूया आणि छानपैकी खरपूस तळून घेऊया.
गोल्डन ब्राऊन कलर येत चाललेला आहे आणि तोवर आपल्याला फ्राय करायचं आहे ना.
हा, छानपैकी असा रंग आला पाहिजे त्याला, ब्राऊन. थोडंसं आपल्या मनावर आहे, आपल्याला पांढरे लाडू हवे असेल.
पूर्णपणे तुपामध्ये फ्राय करतोय आपण ना.
हा हा, पुऱ्यासारखं आपण तळून घेऊया हे छानपैकी. त्याला सोनेरी असा छान रंग आला, हा बघा असा रंग आला पाहिजे, म्हणजे तो आतला रवा आहे तो तळून छानपैकी शिजतो. असे आपण सगळ्याच पुऱ्या तळून घेऊया.
अशा प्रकारे आता आपल्या सगळ्या पुऱ्या फ्राय करून झालेल्या आहेत. आता ही आपल्याला पुढची प्रोसिजर काय असेल ती दाखवणार आहे.
आता आपण बघूया, थोडंसं हाताने होतोच ह्याचा चुरून चुरमा होतो, म्हणजेच अशी पावडर करायची आपल्याला, पण थोडी गरम आहे तर आपण ही थोडंसं थंड होऊ देऊया आणि मग मिक्सरला लावूया.
हां.
किती व्यवस्थित परत पूड आपल्याला रव्यासारखी जशीच्या तशी मिळेल.
अच्छा, ह्याची मग तर आता या पुऱ्या आपण थंड होण्यासाठी ठेवल्या आहेत, तोपर्यंत आपण आईंशी चर्चा करूया. अजून पुढचे दिवस कुठले आहेत आणि त्या त्या दिवशी काय काय खास असतं ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आई, तिसरा दिवस काय असेल?
तिसरा दिवस आहे नरक चतुर्दशी. आता ह्या प्रत्येक म्हणजे दिवाळीतले जे प्रत्येक दिवस आहे ह्या प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं महत्त्व आहे.
हां.
आता नरक चतुर्दशी म्हणजे काय, तर त्या दिवशी नरकासुराचा वध केला गेला म्हणून तो आनंदोत्सव म्हणून साजरा केला जातो. पण नरकासुराचा वध का केला, तर नरकासुराने इंद्रदेवावर विजय मिळवला. शिवाय अदिती देवी होती तिची कर्णफुलंही त्यांनी हिसकावून घेतली.
ओके.
आणि एवढंच नव्हे तर जे आपले देव होते, संत होते, ह्यांच्या 16,000 मुलींना त्यांनी कैद केलं. आणि म्हणून कृष्णाने काय केलं, ह्या नरकासुरावर स्वारी केली किंवा नरकासुराला आक्रमण करून त्याचा वध केला आणि त्या 16,000 ज्या कन्या होत्या त्यांना त्यांनी त्याच्यातून मुक्त केलं.
आक्रमण करून त्याला मारलं, सुटका केली.
शिवाय अदिती देवीची जी कर्णकुंडल होती तीही तिला परत केली आणि ओघानच इंद्रदेवाचं राज्यही त्यांना परत मिळवून दिलं. आणि या दिवशी सकाळी उठून अभंग स्नान केलं जातं. म्हणजे काय, तर सकाळी उठून अंगाला छान सुवासिक उटणं लावलं जातं, तेलाने मॉलिश केलं जातं आणि अंघोळ करून छानपैकी
म्हणजे आपण जी पहिली आंघोळ म्हणतो तीच का?
ती हीच पहिली अंघोळ.
ओके.
आणि मग ती अंघोळ का केली त्याचंही एक छान कारण आहे. त्या 16,000 ज्या महिला होत्या, सॉरी 16,000 ज्या मुली होत्या त्या मुलींना शुचिर्भूत व्हायचं होतं, म्हणजे पवित्र व्हायचं होतं.
मुले.
मग त्यांनी काय केलं होतं, असंच अभंग स्नान सकाळी उठून लवकर उठून जेव्हा कृष्णाने त्यांना त्या नरकासुराच्या तावडीतून सोडवलं, त्यानंतर त्यांनी जी पहिली अंघोळ केली ती ही अशीच केली होती. तेल उटणं वगैरे लावून स्वच्छ म्हणजे पवित्र झालात त्या मुली. आणि त्यामुळे तेव्हापासून ही हिंदू धर्मात प्रथा पडली की ह्या दिवशी छानपैकी अभंग स्नान करायचं.
बरोबर.
हे ह्या दिवसाचं फार महत्त्व आहे.
आता माझ्या मनात एक प्रश्न आहे असा की आपण जनरली रांगोळी काढतो, प्रत्येकजण आपल्या दारी, आपण परसदारी आपण रांगोळी काढतो.
हां. हो, हो, हो. हां.
ही रांगोळीची प्रथा कशी काय सुरू झाली?
आता त्याचंही छान कारण आहे. तर रामाला वनवासात पाठवलं होतं, राम, सीता आणि त्यांच्यासोबत असले त्यांचा बंधू भरत ह्यांना वनवासात पाठवलं होतं आणि त्यांची 14 वर्षाची जी काही वनवास होता तो त्या दिवशी पूर्ण होऊन ते अयोध्येला आपल्या घरी परतले होते ह्या दिवशी.
म्हणजे जो दिवाळीचा पहिला दिवस आपण अभ्यंग स्नान वगैरे घालतो त्याच दिवसात आहे.
हा, त्याच दिवशी जसं नरकासुराचा वध झाला, तो एक आनंदाचा दिवस, कारण वाईट शक्तीचा नाश झाला.
ओके. अच्छा,
हा, वाईट शक्तीकडून आपल्याला प्रकाशाकडे यायचे, अंधाराकडून प्रकाशाकडे यायचे. तर त्यानुसार राम सुद्धा आपली म्हणजे जे काही होतं त्याची वनवासाची जी शिक्षा त्याला दिली गेली होती ती पूर्ण करून, वडिलांचं वचन पूर्ण करून त्याच दिवशी ते आपल्या स्वगृही अयोध्येत परतले होते आणि तो एक आनंदाचा दिवस होता.
त्याच दिवशी तो परत आले.
त्यामुळे प्रकाश करणं म्हणजे दिवे लावणं, रांगोळी काढणं, सजवणं घराला, पताके लावणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याही वेळी घडल्या आणि तो तोच दिवस असल्या कारणाने तो अतिशय आनंदात साजरा केला जातो.
म्हणजे जवळजवळ सगळेजण हा पहिला आंघोळीचा जो दिवस आहे हा दिवाळीचा महत्त्वाचा दिवस मानला जातो, बरोबर?
हां, महत्वाचं.
ओके, आता आपण पुढची जी काही प्रोसिजर आहे ती पाहणार आहोत. आईने खूप चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती द्यायला लावलेली आहे. ह्याच्यातली बरीचशी माहिती मलाही म्हणजे मी वाचून मला माहिती होतं, पुस्तकाचं वाचन माझं भरपूर असतं, पण आईने जे डीपली सांगितलं हे एवढं माहिती नव्हतं आणि मला असं वाटतंय की बरीचशी माहिती आपल्यालाही माहिती नसेल जी आईने आपल्याला आता सांगितलेली आहे. बघा, आईच्या माहितीसाठी एक लाईक तर मिळालंच पाहिजे, कारण आपण जेव्हा कोणाला सपोर्ट करतो, कोणाला मोटिवेट करतो, तेव्हाच जाऊन एखाद्याचं बळ वाढतं. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की आईसाठी एक लाईक जरूर करून घ्या. आई, आता पुढे आपण काय करणार आहोत?
आता आपण हे जे चुरलेले पुरे आहेत त्या मिक्सरला लावूया आणि छानपैकी त्याची बारीक परत पूड म्हणजे परत त्याच्या रव्यामध्ये रूपांतर करूया.
आईने इथे बसल्या बसल्या छान असं बुका करून घेतलेला आहे.
आता थोडासा आपण घेतलेला आहे चुरा आणि तो मिक्सरला लावला,
पुन्हा हा रवा आपल्या मूळ पदावर येऊन
पुन्हा आपल्या मूळ पदावर रवा आलेला आहे.
आलेला आहे.
अशा प्रकारे आपण ह्या संपूर्ण जो चुरा आहे ते मिश्रण मिक्सरला लावून असा बारीक पुन्हा त्या रव्याच्या मूळ पदावर आणणार आहोत. आता आपण असं मिश्रण करून घेतलंय. हा 2 वाट्या रवा होता, तो आता तुम्ही पाहिलं की आपण त्याच्या तुपात भिजवून पुऱ्या वगैरे केल्या, तळल्या आणि मिक्सरला लावून त्याची पुन्हा रव्यात पावडर पण रूपांतरित केला.
हां, पुढच्या कशा काही प्रोसिजर
आता ही पिठी साखर आहे.
केलं.
2 वाटी रव्याला साधारण 1.75 वाटी आपण साखर घेणार आहोत आणि ती 0.75 वाटी साखर ह्याच्यात मिसळून घेणार आहोत.
ही पिठी साखर आहे.
हां, ही पिठी साखर आहे.
पिठी साखरेने लाडू बांधायला जरा बरं पडतं.
हं.
अगदी 2 वाटीला 1 वाटी लागते असं नाही, थोडी कमी घेतली तर म्हणजे छान होतं.
जसं हां. म्हणजे आपल्याला जसं गोड हवं असेल त्याच्याप्रमाणे.
आपला गोड हवा असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता.
ओके. पण लाडू म्हटलं मग ते गोडधोडमध्येच असलं तरी बरं.
हां, आणि त्याच्यात आपण ही जी वेलची पावडर आणि जायफळ पावडर आहे तीही मिक्स करून घेऊया.
वेलची आणि जायफळ पूड. असंच तुपामध्ये नुसतं आईने मळायला लावलंय की ती सुगंध हा घरभर पसरलेला आहे. आणि त्या आजूबाजूला प्रत्येकाच्या घरी मला वाटतं काहीतरी गोडधोड चालू आहे इथे.
त्यानंतर याच्यात मनुका पण मिक्स करूया.
ओके.
थोडंसं बदामाचे काप हे थोडेसे लावूया, चिपकवूया आपण वरती.
वर्ण लाडूला लावूया.
आता हे मिक्स केल्यानंतर ह्याच्यात तुपाची थोडीशी गरज आहेच आपल्याला. आपण अर्धा वाटी तूप घेतलं होतं, तळायला वगैरे वापरलं होतं. आता थोडंसं हेही आपण घालूया ह्याच्यात.
आपणही आपल्या घरी अशा प्रकारचे लाडू बनवून बघा आणि कसे वाटले ते मला कळवा.
अतिशय चविष्ट. आणि ह्याचं महत्व,
जमतील, अगदी सोपे आहेत. थोडीशी मेहनत आहे पण खूप छान असं वाटतंय, हेल्दी असं असेल.
ह्या लाडूचं महत्व असं आहे की थोडंसं आपण काजू बदाम भाजून घेतले आणि ह्या लाडूमध्ये आपण मावा सुद्धा टाकू शकतो भाजून, हा, किंवा नारळाचा किस पण भाजून टाकू शकतो, जसं तुमची आवड असेल तशी.
अच्छा.
पण ते टाकल्यानंतर लवकरात लवकर ते लाडू संपवावे लागतात.
संपवावे लागतील, कारण मावा जास्त काळ टिकू शकत नाही ना, ओला नारळ असेल तो पण जास्त टिकू शकत नाही.
तुम्ही ओला नारळ, हा. आणि मग हा जर आपण अशा पद्धतीनं वापरला, म्हणजे नुसता रवा आणि हा अशा प्रकारे जर आपण केला तर हे लाडू महिना महिनाभर पण राहतात.
ओके.
म्हणजे महिनाभर सुद्धा ते राहिले तरी खराब होत नाहीत.
खराब होणार नाही.
पण जर तुम्ही मावा घातला तर ते लवकर संपवावे लागतात. जर तुम्ही त्याच्यामध्ये नारळाचा खोबऱ्याचा किस टाकला तरीही लवकर, नाही तर त्याला वास, कोमट असा वास येतो.
हां, वास येतो.
ह्याला काही प्रॉब्लेम नाही. हे तुम्ही पूर्ण महिनाभर ठेवले तरी त्याला काही होणार नाही.
नाही. ओके. आता आईने लाडू बनवायला चालू केले.
थोडंसं आपल्याला अंदाज येतो, त्यानुसार मी बरोबर अर्धी वाटी तूप त्याला वापरलेलं आहे. थोडं कमी जास्तही होऊ शकतं आपल्याला, त्याप्रमाणे आपण त्याचा वापर करू शकतो. आता हे झालं अतिशय छान मिक्स झालं बघा मिश्रण. आता शेवटची स्टेप म्हणजे ते लाडू वळवणं बघा.
आणि छानपैकी एक काजू वगैरे त्याला लावला तर ते सुशोभित होतं छानपैकी. असे छानपैकी आपण लाडू वळूया आणि त्याला बदामाचे काप, काजूचे काप लावूया आणि जरा सुशोभित करूया. अशा प्रकारे आपले हे चुरमा लाडू तयार झालेले आहेत. छान बघा किती मस्त वाटतात आणि अगदी टिकाऊ असे महिनाभर टिकणारे हे लाडू आहेत. तुम्ही त्याच्यात आणखी काही काही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही नारळ पण घालू शकता, ओला नारळ, सुकं खोबरंही घालू शकता, मावाही घालू शकता. पण एक गोष्ट लक्षात घ्या की ते लाडू जास्त टिकत नाहीत. जर त्याचा वापर ह्या लाडूत केला नाही तर हे तुम्ही महिनाभर लाडू छानपैकी त्याचा आस्वाद घेऊ शकता, अगदी महिनाभर खाऊ शकता.
ठेवू शकता घरात.
इतके हे छान टिकाऊ लाडू असतात. वेलंकनी लाडू कसा झालाय तो बघ खाऊन आणि सांग बरं, आवडला की नाही.
लाडू बघूनच असं अगदी तोंडाला पाणी सुटले, पण असं गोड खाड खात नाही आता. <laughs> खूप छान आहे, अगदी गोड नाही, अगदी पसट पण नाही आहे, अगदी मस्त अशी साखर पण बरोबर प्रमाणात पडलेली आहे, नॉर्मल प्रमाण आहे, कोणीही खाऊ शकतं.
अगदी डायबिटीस असेल तरी सुद्धा त्यांना खायला काही हरकत नाही.
नाही, खरंच खूप छान आहे.
कमी साखर टाकली तर तेही छानपैकी खाऊ शकतात.
अगदी ना चावायची गरज नाही, फक्त ते ड्रायफ्रूट आहे म्हणून मी चावते, तोंडात टाकले की अगदी विरघळत आहेत. तुम्ही तुमच्या घरी जरूर ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. आई, आता अजून आपले 3 दिवस राहिले.
हो, हे लक्ष्मीपूजन राहिलंय, बलिप्रदा प्रतिपदा राहिले आणि भाऊबीज, हे तीन सणही अतिशय महत्त्वाचे आहेत. जसं लक्ष्मीपूजन म्हणजे संध्याकाळच्या वेळेला सकाळी पहाटे सकाळी उठून दिवे लावणं आणि त्या दिव्यांची पूजा करणं, लक्ष्मीचं जे काही धन वगैरे असेल त्याची पूजा करणं. त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी त्याचं पुन्हा लक्ष्मीपूजन केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाडवा आणि त्याचा बळी काढला जातो. अशा आपल्या हिंदू संस्कृतीत आहे की घरातला केर कचरा म्हणजे जी वाईट शक्ती आहे, वाईट विचार आहेत, त्या केर कचऱ्याच्या रूपाने केरसुणीने झाडून केरसुणीही त्याच्यावर ठेवली जाते. त्यानंतर बळीसाठी एक दिवा लावला जातो आणि त्याच्यात फराळ ठेवला जातो. त्या बळीलाही आपण आनंदानं फराळ देतो की बाबा तू वाईट सगळं जे आहे आमच्या घरातलं ते घेऊन निघून जा आणि या घरात सुख, शांती, आरोग्य हे सर्वांना मिळू दे, घर आनंदानं भरून जाऊ दे, हा त्याच्या पाठचा उद्देश असतो.
ओके. आणि मग नंतर आला भाऊबीज.
भाऊबीज.
ओके.
भाऊबीज आणि बहीण भावांच्या प्रेमळ नात्याचा तो सण आहे की कायम असं असतं आपल्या समाजात, बहीण आणि भाऊ हे नातं अतिशय पवित्र असतं की बहिणीवर कुठला जर प्रसंग आला तर भाऊ अगदी तिच्या पाठीराखा म्हणून पाठीशी उभा राहायला पाहिजे. आणि त्यामुळे ह्या सणालाही तितकंच महत्त्व आहे की भाऊ आपल्या बहिणीच्या घरी येतो आणि बहीण त्याला औक्षण करते, म्हणजेच ओवाळते, आणि भाऊसुद्धा तेवढ्याच प्रेमानं आपल्या बहिणीला छोटीशी त्याच्या कुवतीनुसार गिफ्ट देतो किंवा काही बक्षिसी देतो आणि अशा पद्धतीने त्यांचा तोही दिवस आनंदाने साजरा केला जातो.
महत्व आहे. ओके. तर आईने आपल्याला खूप छान प्रकारे दिवाळीची महती आणि माहिती दिलेली आहे. आई, तुमची खूप मनापासून आभारी. आणि फ्रेंड्स, तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली? बऱ्याच जणांसाठी ही माहिती नवीन होती, ती कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा. आणि येणाऱ्या दिवाळीच्या खूप लाख लाख शुभेच्छा,
माझ्याकडूनही माझ्या ह्या प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि मी दाखवल्याप्रमाणे आपण लाडू करून पहा. चुरमा लाडू अतिशय चविष्ट आणि सुंदर होत आहेत. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. तर फ्रेंड्स, आपण लवकरच दिवाळीचा दुसरा एक भाग, दुसरा व्हिडिओ लवकरच आपण घेऊन येणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण अशाच प्रकारची थोडीशी माहिती दुसऱ्या एक वेगळ्या मॅडम आहेत त्यांच्याकडून घेणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, लवकरच आम्ही व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. Thank you.